अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि सुखी असणार अशी अपेक्षा करते. तर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत करते, आपल्या चॅनलवरती स्वागत करते. तुमचा दिवस हा स्वामीमय जावो अशी अपेक्षा करते. तर आजचा आपला विषय होणार आहे बघा, आपला विषय असा आहे की आज आपलं 1 तारखेपासून तर 21 तारखेपर्यंत बऱ्याच लोकांच्या सेवा चालू होणार आहेत आणि तसंच बऱ्याच महिला ज्या आहेत माझ्या मैत्रिणींचा म्हणजे मासिक धर्म वगैरे 4 दिवस जातात म्हणून बऱ्याच महिलांचा आता सुरुवात देखील झालेली आहे. ठीक आहे, जी सुरुवात 21 दिवसाच्या पारायणांची किंवा सेवांची सुरुवात झालेली आहे, कारण आपले 4 दिवस स्किप होत असतात, बरोबर. तर तुमच्यासाठी सुंदर अशी सेवा आहे. तर सगळ्या महिला ज्या असतात किंवा दादाही असू द्यात, जे नोकरी वर्ग आहेत त्यांच्यासाठी खास करून आजचा व्हिडिओ होणार आहे की ज्यांना वेळच नाही आहे, ताई वेळ मिळत नाही किंवा गुरुचरित्र करायला, गुरुचरित्र म्हणजे आपल्या गुरूंचं चरित्र जो करतो तो भाग्यवान राहत असतो असं आपण बोलतो, बरोबर. तर त्याचं भाग्य की तो गुरुचरित्र करतो आणि प्रत्येकाची इच्छा असते की मी गुरूंचं चरित्र वाचावं किंवा जाणून घ्यावं, आपल्या गुरूंविषयी जाणून घ्यावं. गुरुचरित्रात जे काही दिलेलं असतं आपल्या गुरूंविषयी तर त्याचं जे पुण्य असतं ते अगणित असतं आणि ते मिळवण्यासाठी कोण धडपड करत नाही. सगळेच माझे दादा असतात, ताई, सगळ्यांनाच वाटतं की आपणही वाचावं, पण वेळेअभावी वाचता येत नाही. त्यासाठी तुम्हाला सांगेल, छोटासा अगदी व्हिडिओ होणार आहे आजचा, एक श्लोकी श्री गुरुचरित्र जे आहे ते मी तुम्हाला सांगते. तो श्लोक देखील मी इथे स्क्रीनशॉट तुम्ही मारून घ्या, इथे लिहून देते. आणि अजून एक अध्याय आहे, तर एक गुरुचरित्रामधील एक अध्याय आहे तो देखील मी तुम्हाला सांगते. तो कुठला अध्याय आहे तो देखील तुम्ही रोजच्या रोज वाचलं तरीही चालेल, पठण केलं तरी. आणि जो मी श्लोक देणार आहे हा श्लोक तुम्हाला एका दिवसाला तुम्ही 11 वेळा 21 वेळा, अगदी काही वेळ लागणार नाही, तुमची 5 मिनिटात सेवा होऊन जाईल मला तरी वाटतं. त्यामुळे तुम्ही म्हणजे बर्डन घेऊ नका, तर आरामात फक्त तुम्हाला सांगेल, जेव्हा पण तुम्ही सेवा करणार असणार तेव्हा तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती वगैरे देवासमोर लावायची आहे, बाकी काही जास्त बर्डन नाही तुमच्यावरती, कारण आपल्याला वेळेअभावी सगळं करायचं आहे. कारण दिवा अग्नी जो असतो तो अग्निदेवता प्रज्वलित केल्याशिवाय आपली सेवा ही फलित होत नाही किंवा आपली सेवा ही देवापर्यंत पोहोचत नाही असं बोललं जातं. त्यामुळे आपण दिवा प्रज्वलित करायचा. 21 दिवसासाठी तुम्ही ही सेवा करू शकतात. श्लोक जो आहे तो एक म्हणजे 11 वेळा म्हणजे पठण करू शकतात, 21 वेळा पठण करू शकतात. तुम्हाला संकल्पयुक्त करायची सेवा आहे तरी तुम्ही संकल्पयुक्त सेवा करा. संकल्पयुक्त सेवेचे किती आपले जे नियम असतात, कोणते नियम असतात ते तुम्ही व्यवस्थित पालन करा, दुसरं काही नाही. आणि आपण संकल्पयुक्त देखील करू शकतो किंवा बिना संकल्पयुक्त देखील करू शकतो. आपल्या गुरूंच्या चरणी आपल्याला गुरुपौर्णिमेला सेवा अर्पण करायची असेल ते देखील करू शकतो. आता बाकी महिलांचं, ताई माझा मासिक धर्म येईल तर मध्ये 4 दिवस स्किप होतील तर मी काय करू, जेवढे दिवस होतील तेवढे दिवस तुम्ही सेवा करू शकतात. संकल्पयुक्त जर तुम्हाला करायची असेल सेवा आणि मध्ये 4 दिवस आले तर स्किप करा, पुढे आपली सेवा गेली तरीही चालेल, काही हरकत नाही. तर या प्रकारे तुम्ही करू शकता. फक्त एका दिवसाला 11 वेळा किंवा 21 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. पहिल्या दिवशी संकल्प करा, मठात किंवा मंदिरात जा, दत्त महाराजांच्या मंदिरात गेलं अगदी तरी चालेल, कारण आपले सगळ्यांनाच माहिती आहे गुरु म्हणजे दत्तगुरूच आहेत. तर या प्रकारे तुम्ही खडीसाखर नारळ ठेवून या सांगायचं सेवा माझ्याकडनं करून घ्या आणि आपण सेवेला सुरुवात करायची आहे. श्लोक कोणता आहे तो आपण बघूया आता. चला मग. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती, कारंजा ग्रामांतरी, तिथे हिंडत पातला भिल्ल वर्तचिये संगमा, तेथून या मठ गाणगापुरी, वसे वारी दिनांचे श्रमा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. या प्रकारे हा श्लोक आहे. हा श्लोक तुम्हाला 11 वेळा किंवा 21 वेळा पठण करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल गुरुचरित्रामधील जो 9वा अध्याय आहे आपला, 9वा अध्याय बोलते मी आता, 14वा आणि 18वा ते वेगळ्या कारणासाठी असतात, पण 9वा अध्याय जो आहे तो जर तुम्ही पठण केला त्याचं गुरुचरित्र केल्याचं फळ मिळत असतं. तर तुम्ही 9वा अध्याय जो आहे तो पठण करू शकता. त्यामध्ये तसा सार दिला गेलेला आहे आपल्या गुरूंविषयी, दत्त महाराजांविषयी. त्यामुळे तुम्ही 9वा अध्याय देखील रोजच्या रोज पठण करू शकतात. अगदी त्याचं पुण्य हे गुरुचरित्राच्या ग्रंथाचं जेवढं पुण्य मिळतं आपल्याला तेवढं मिळत असतं. तर ही होती छोटीशी माहिती जी माझे दादा आणि ताई बिझी असतात त्यांच्यासाठी. नक्कीच तुम्ही ही सेवा करा. छोटीशी, अगदी तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. फक्त सांगेल मनापासून करायची आणि महाराजांच्या चरणी अर्पण करायची. निस्वार्थी भावनेने ही सेवा करा, नक्कीच तुम्हाला फळ मिळेल. चला मग इथेच थांबते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.